रामकृष्ण हरी नर्मदे हर. मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आजची तारीख बारा दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही या जंगलातून चालत आहोत. हे पहा मंडळी चालते आहे बघा. हे पहा, हे पहा,
नर्मदे हर
नर्मदे हरे पाहिजे आमच्या नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर
हरे रामकृष्ण रामकृष्ण हरे. हे जंगल बघा, नर्मदे हर नर्मदे हर. बघा हे जंगल. नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
चला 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 नर्मदे हर
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. मग झाड दाखड दे कोला झाड शेती.
नर्मदे हर.
चला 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 नर्मदे हर.
कांदा बरा आहे ना?
खाल पाय चला भाऊ, चला मंडळी. रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण रामकृष्ण.
किती बरा?